आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला स्पष्ट बहुमत मिळालंय. 5 तारखेला झालेल्या या निवडणुकीची मतमोजणी काल पूर्ण झाली. यात भाजपाला 48 जागांवर विजय मिळाला, तर सत्ताधारी आम आदमी पक्षाला 22 जागांवर समाधान मानावं लागलं. काँग्रेस पक्षाला एकाही जागेवर विजय मिळवता आला नाही. आम आदमी पक्षाचे प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, माजी मंत्री मनीष सिसोदिया आणि सौरभ भारद्वाज यांचा पराभव झालाय. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा विकास आणि सुशासनाचा विजय असल्याचं म्हटलंय. काल नवी दिल्लीत भाजप मुख्यालयात झालेल्या कार्यक्रमात त्यांनी मतदारांचे आभार मानले आणि दिल्लीला विकसित भारताची विकसित राजधानी करणार असल्याचं सांगितलं. उत्तर प्रदेशातील मिल्कीपूर विधानसभा पोटनिवडणुकीत भाजपचे चंद्रभानू पासवान यांनी समाजवादी पार्टीचे अजित प्रसाद यांना 61 हजारांपेक्षा अधिक मतांनी पराभूत केलं. तर तामिळनाडूत इरोड विधानसभा पोटनिवडणुकीत द्रविड मुन्नेत्र कळघमचे चंधीर कुमार VC विजयी झाले आहेत. विदर्भातील कळमेश्वर धापेवाडा, त्याचप्रमाणे नागपुरातील गोळीबार चौक आणि इतवारी इथे हातमाग कारागिरांच्या कौशल्यातून तयार झालेले हातमागाचे कपडे आणि वस्तूंना नवीन तंत्रज्ञानाद्वारे आधुनिक पिढीला आवडतील अशा रीतीनं तयार करणं आवश्यक असल्याचं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राच्या परिसरात केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या विणकर सेवा केंद्राद्वारे हातमाग प्रदर्शनाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. आजवर गडचिरोली देशातील नक्षलग्रस्त आणि मागास जिल्हा मानला जात होता, पण आता बहुतांश नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केल्यामुळे आणि ते मुख्य प्रवाहात सहभागी झाल्यामुळे महाराष्ट्र शासनानं विविध प्रकल्प आणले आहेत. गडचिरोलीमध्ये स्टील उद्योग साकारत असल्याने आगामी काळात गडचिरोली हा राज्यातील सर्वाधिक राजस्व देणारा जिल्हा ठरणार असल्याचा विश्वास केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला. ॲडव्हान्टेज विदर्भ 2025 या त्रिदिवसीय परिषदेच्या दुसऱ्या दिवशी पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. आधुनिक काळात संशोधनाचा विकास आणि उद्यमशीलतेतून आत्मनिर्भरता आणि आत्मनिर्भरतेतून लष्करी स्वदेशीकरण शक्य असल्याचं प्रतिपादन भारतीय वायुसेनेचे एअर मार्शल विजयकुमार गर्ग यांनी केलं. असोसिएशन फॉर इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटतर्फे आयोजित ॲडव्हान्टेज विदर्भ 2025 खासदार औद्योगिक महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी संरक्षण क्षेत्रातील Emerging Opportunity in Aerospace, Defence and Aviation Sector या विषयावरील चर्चासत्रात ते बोलत होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.